स्वामींनी आम्हाला बोलवलं.
चांगलं दर्शन घेऊन या छानपैकी.
स्वामींनी बोलवल्याशिवाय येऊ शकत नाही कोणी. इथे रूल्स रूल्स आहेत, भाभीच्या अगोदर, त्याच्यानंतर भाभीच्या आणि सगळ्यात जास्त लाडकी भावजाई म्हणजे. कसं वाटायला मग आता?
हा?
स्वामींचं दर्शन घेऊन कसं वाटलं?
स्वामींचं दर्शन घेऊन जेवढं चांगलं वाटलं. काही मग आता काही गोष्टी मिळवण्यासाठी काही गमावं लागतात म्हणतात. झालं पण का बसा.
इथं नको, तिकडे बसून पाहिजे.
राहिले बरं हा? त्या म्हणून राहिले केस एवढी काय?
आमचे क्लासमेट गेले सगळे केस, भरपूर गेले.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आजचा आमचा शेवटचा दिवस फिरण्याचा बरं, <laughs> नाही तर म्हणतील शेवटचा दिवस. तर पाहू शकता पाठीमागे मस्त क्रूझरवर गाद्या टाकलेल्या आणि त्याच्यावर आरामशीर आम्ही पाठीमागे 6 जणं 7 जणं बसू शकतो. आणि आमचा परतीचा प्रवास सुरू झालेला आहे आणि आम्ही पोचलेलो आहेत आता अक्कलकोट येथे श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. आणि खूप सारं ऊन लागतं आहे, कारण की एक दीडच्या सुमारास आम्ही इथं पोचलेलो आणि उन्हाचा कहर म्हणतात तसं डोक्यावर ऊन. आणि आमचा शिवम, सोनी मामी, त्याच्यानंतर शारदा भाभी. आणि पाहू शकता स्वामींच्या दर्शनासाठी केवढी मोठी रांग लागलेली. आणि एवढ्या मोठ्या रांगेमध्ये आता रांग एवढी मोठी आणि दर्शन घ्यायचं किती वेळ लागेल, तर जास्त काही वेळ न लागता आम्ही लवकर रांगेत लागलो आणि सरळ देवाच्या म्हणजे दर्शनासाठी. ऊन होतं त्याच्यामुळं समोर समोर आणि शेवटी देवाच्या गाभाऱ्याच्या जवळ आलेलो.
स्वामी समर्थाच्या. आणि खूप दिवस झालं स्वामींच्या दर्शनाला जायची इच्छा होती, पण वेळ पाहू शकता मध्ये स्वामींचं हा मंदिरातला मधला भाग आहे. इतकं तर प्रसन्न वाटत होतं इथं आल्याच्या नंतर, खूप छान. मध्ये आता एंट्री झालेली आहे आणि एकदम थंडगार वातावरणमध्ये आणि वटवृक्षाचं झाड आणि त्या झाडाच्या खाली स्वामी समर्थचं मंदिर आणि खूप छान म्हणजे मध्ये एंट्री जे इथं आल्याच्या नंतर जेवढाही घाम वगैरे निघालत आहे. बघा सोनी मामीचं मेकअप चालू आहे पाठीमागे. जेवढी थकावट झाली होती वगैरे ते सर्व इथं स्वामींचं दर्शन केल्याच्या नंतर दूर झालेली आहे आणि खरंच खूप मनाला शांतता भेटली इथं येऊन. आणि हे पण खरं आहे, जेव्हा स्वामी तुम्हाला बोलवतील दर्शनाला तेव्हाच येऊ शकता. आणि ही स्वामींची आरती पहा, कारण की खूप छान वाटलं. आणि फर्स्ट टाईम आम्ही सहपरिवार सहकुटुंबांनी स्वामी समर्थांचं अक्कलकोट येथे जाऊन दर्शन घेतलं. आत्तापर्यंत लग्नाला आमच्या 13 वर्ष झाले. 13 वर्षात एकदाही न जाता, म्हणजे जन्म जसा झाला माझा तसं एकदाही अक्कलकोटला मी गेलेले नव्हते. फर्स्ट टाईम स्वामी समर्थ अक्कलकोट महाराजांचं दर्शन झालेलं आणि खरंच खूप छान वाटलं. त्याच्यानंतर तिथं बसलो तर सोनी मामी खाली बसली होती, तिच्या मांडीवर बसली तर ती कशी ओरडती, बस. मी ना नाही, लाडकी भाऊजाई आहे. आणि आम्ही तेवढं थोडंसं हसी मजाक करून तिथून पाहू शकता देऊळ बंद पिक्चरमध्ये हा सीन आहे. पाठीमागे स्वामींचा जो फोटो फ्रेम आहे तर तिथं पण खूप छान शांतता वाटली. त्याच्यानंतर घरी नेण्यासाठी स्वामी समर्थ त्याला प्रसाद घेतला आणि घराकडे म्हणजेच निघण्याकडे रवाना होतो तर थोडीशी शॉपिंग पण केलेली तिथं, कारण की स्वामींच्या तिथे खूप सारे स्टॉल वगैरे लागलेले होते. ज्यांना जे घ्यायचं त्यांनी भाभीनी पण बरंचसं काही सामान वगैरे घेतलं आणि मी पण घेतलं. आणि मी काय घेतलं होतं, तिथं प्रसिद्ध अशी शेंगदाण्याची चटणी भेटते, तर ती शेंगदाण्याची चटणी पण घेतली, कारण की सोलापूरची प्रसिद्ध चटणी म्हणून होती, तर त्याच्यामुळं घेतली. आणि हे पाहू शकता स्वामींचे किती सुंदर वटवृक्षाच्या झाडाखालीचे म्हणजे त्यांची मूर्ती इतक्या तर सुंदर सुंदर होत्या. त्यातली भाभीने एक घेतलेली आहे आणि खूप छान वाटलं आम्हाला मूर्त्या पाहून. त्याच्यानंतर आलो आम्ही इकडल्या म्हणजे अन्नक्षेत्र या भागामध्ये, तर इथं स्वामीची खूप मोठीच्या मोठी मूर्ती आहे, प्रतिमा. तर तिथं सोनी मामी, ज्ञानू मामा, शिवानी सर्व म्हणजे आम्ही सर्वांनीच फोटो काढले, पण ह्या जोडीचा फोटो घेताना शूट घेण्यात आलं. तर त्याच्यानंतर आम्ही पण फोटो काढले. खरंच खूप छान वाटलं. आणि हे फोटो वगैरे मी फक्त हे पिक्चरमध्ये पाहिले होते, पहिल्यांदा साक्षात येऊन दर्शन झालं. खरंच खूप छान वाटलं. आणि मला जेवढं छान वाटलं तेवढं साहेब कसे सांगतात त्यांच्या आवाजात पहा.
कसं वाटायला मग आता स्वामींचं दर्शन घेऊन कसं वाटतंय?
हा? स्वामींचं दर्शन घेऊन जेवढं चांगलं वाटलं, काही मग आता काही गोष्टी मिळवण्यासाठी काही गमावं लागतात म्हणतात, पण एवढी गरमी झाली आत्यंतिक, त्या गरमीला चॅलेंजेस नाही.
होय, जाय मग उडी मारून जाय, मी घेते तुला. पण जा लवकर, फास्ट फास्ट
काका म्हणल्यावर कसा गाडी फोटो गाडी
जाय लवकर लवकर लवकर. ओ शिवदास गेली. दमानी दमानी जा आता, पाय पडून ये.
फोटो काढू.
तिथे जाय, फोटो काढते पण तिथे जाय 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 तिथे. आ?
दादा हे छोट्या
इकडं बा.
ओ ऊन कसं लागायले तुम्हाला सांगू शकता का?
छान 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 छान. गार गार लो गार गार लागले.
आ? गार गार ऊन लागायले. अरे ओ ऊन कसं लागते तुम्हाला सांगू शकता का सर? तुम्हाला ऊन कसं लागायले?
खूप ऊन आहे, भरपूर ऊन आहे.
खूप ऊन आहे. कसं वाटतंय बरं उन्हात तुम्हाला?
दुसऱ्या मी नाही येणार अशी.
निघता का पुन्हा सुट्टीचं बाहेर घराच्या?
ओ मॅडम तुम्हाला कसं वाटतंय ऊन?
हे मॅडमचं शर्ट बघा इकडं मागे.
हा मॅडम फार ओल्या होऊन गेल्यात आमच्या.
हे
आणि ह्या मॅडमचा घाम बघा.
ती तर विचारते घरी कधी पोहोचतो म्हणून.
सर्वात जास्त मजा यायली या सोनी मॅडम. ओ मॅडम कसं वाटायले? खूप गरमी आहे तुम्हाला तर घामच दिसेना. शुभ्रा कसं वाटतंय? खूप गरमी आहे. मला विचार ना आता कसं वाटत.
कसं वाटते?
मला पण खूप गरमी वाटते आता.
खूप छान वाटते, दर्शन झाले स्वामी समर्थाचे. आणि इकडे बघा.
हा हा, दे ना दे ना दे ना.
ड्रायव्हर
शिवानी तुला पाणी प्यायला लागत नाही.
भूक लागली काय तुला? मग पप्पाला पण द्या. पप्पा काकडी द्यायची का?
घेऊन
मी तुम्हाला बघितली.
हो.
घे.
काय झालं?
काय घेतलं? चप्पल 150 रुपये हारमाळ. शुभ्रा, चप्पल घ्यायची का बघ ना, छोटी छोटी. येत नाही मम्मीला आणि सोनी मामीला.
आम्ही इथेच कुठेतरी.
काय घ्यायचं?
जा ना मग बोलवायला.
हा प्रवेशद्वार पाहून तुम्हाला समजलंच असेल, आत्ता आलेलो आहेत आम्ही तुळजापूरमध्ये. आणि तुळजापूरमध्ये आल्याच्यानंतर भरपूर सारी आपली यूट्यूब फॅमिली, इन्स्टा फॅमिली भेटली आणि त्यांच्यासोबत फोटो पण काढले आम्ही. आणि आम्हाला पण छान वाटलं, कारण की कोणीतरी आम्हाला ओळखतं आणि ते पण व्हिडिओच्या माध्यमातून. आणि तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळं एवढे आम्ही म्हणजे जिथं गेलं तिथं कोणी नाही तर कोणी भेटतं. अक्कलकोटला पण भेटले आणि इथे पण भेटले. आणि त्याच्यानंतर आता आम्ही दर्शनाच्या रांगेत लागायलो. हे बघा, इथं पण ह्या ताई भेटल्या, म्हणे तुमचे व्हिडिओ पाहतो म्हणे आम्ही, आणि मॅडम स्वप्नात पाहिल्यासारखंच वाटतंय की तुम्हाला पाहून. तर म्हणे हो, व्हिडिओ मी रोज पाहते. मी म्हणलं आता उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पण येणार, आणि त्या पण खुश झाल्या. त्याच्यानंतर आलो दर्शनाच्या मेन मधला जे प्रवेशद्वार आहे तुळजाभवानी
तुला आवडत नाही का डबल डबल यायला?
तर तिथे आलेलो. आणि इथं आल्याच्या नंतर शौर्या म्हणती, पप्पा आपण तर या ठिकाणी पहिले आलेलो होतो ना, कारण की तिला आठवलं ती मागच्या वेळेस जेव्हा आलती तेव्हा इथं ती हरवली होती तुळजापूर.
तर त्याच्यामुळे ही जागा तिला पक्क लक्षात राहते. त्याच्यामुळे ती म्हणली, आता मम्मी मी तुझा हात पकडणारच नाही, आता मी फक्त पप्पाचा हात धरणार. आणि त्याच्यानंतर हे पहा मंदिराचा मधील भाग आणि खूप प्रसन्न वाटतं तुळजापूरला आल्याच्यानंतर. जेव्हा जेव्हा म्हणजे आता यावर्षी तर आमचं 2 वेळेस तुळजापूर झालेलं, कारण की अक्कलकोटचं पासून 1.5 ते 2 तासाचाच रस्ता तुळजापूरचा. जेव्हाही तुम्ही अक्कलकोटला जाल तेव्हा तुळजापूरचं पण दर्शन घ्या. तर आमचं कालपासनं पंढरपूर, अक्कलकोट, तुळजापूर तिन्ही दर्शन झाले. आणि खरंच म्हणजे सोबत फॅमिली असल्यामुळे दर्शनाचा योग लागला. आणि देव म्हणतात ना, देवाने बोलवलं तरच आपण जाऊ शकतो मंदिरात. आणि कुठे पण काही झालं तरी पण देवाचं जे आपल्यावर म्हणजे हात असतो, तर खरंच देवाची कृपा असते. तशी आमच्या सर्व कुटुंबावर देवाची कृपा आहेच.
थकून थकून शौर्य आर्या इथं बसलेले आहेत बघा आता. कशी थकाली शौर्य?
आणि शेवटी दर्शन वगैरे करून आम्ही इथं बसलेलो आणि शौर्या थकलेली आता, की किती वेळ अजून लागतोय पप्पाला यायला इथं.
कशी थकाली? बोल ना. कसं वाटतंय शौर्य आर्या?
आणि दीदी फक्त खुश होती, कारण की दीदीसाठी पप्पा आईस्क्रीम आणायला जाणार होते.
ऐश्वर्याचे पप्पा हरवलेले आहेत.
तर त्यांनी म्हणे बसा तुम्ही इथं, तोपर्यंत आम्ही जाऊन येतो.
जाय जाय पप्पाला सापडायला.
आणि त्याच्यानंतर परत एका रांगेत लागलो, कारण की ही होती देवीच्या मेन गाभाऱ्यामध्ये जाण्याची रांग. आणि ही जर तुम्हाला जर दर्शन लवकर घ्यायचं असेल तर 200 रुपये पास काढायची आणि फास्ट दर्शन करायचं.
झालं पण का?
तर गरमी असल्यामुळे आणि आर्या शौर्याजवळ असल्यामुळे यांनी पास आणून दिल्या आणि आमचं दर्शन लवकर झालं.
बसा.
आणि दर्शन लवकर झाल्यामुळं जे आमच्या सोबतचे मेंबर होते, शिवानी, मी, आमचे बाकीचे आमचे दर्शन लवकर झाले. आणि ज्ञानूमामा, सचिन मामा वगैरे त्यांनी म्हणजे थोडे मागे होते. सर्वात लवकर दर्शन करून आलोत. आणि त्याच्यानंतर मग शौर्याला आईस्क्रीम खायचं मन झालं तर तिच्यासोबत मी पण आईस्क्रीम घेतली आणि आर्यानी आणि शिवानी दिदीनी पण घेतली. तर आम्ही एकदा आईस्क्रीम खाल्ल्या आणि परत आईस्क्रीम खायचा मोह आवरत नव्हता. तर शिवानी दिदीला म्हटलं, शिवानी दिदी तुझ्या बड्डेची पार्टी राहिलेली आहे. ती म्हणे मग काय आईस्क्रीमची का? ते त्या माणसांनी म्हणजे त्या मामानी पण पैसे तिचे परत दिले आणि म्हणे नोट म्हणजे चिल्लर नाही माझ्याकडं. तर मग परत मला तिची चिल्लर द्यावं लागली. आणि मग शेवटी ज्ञानूमामा आला आणि ज्ञानूमामाने परत तिची 100ची नोट मोडायला लावली तिला आणि परत आम्ही एकदा आईस्क्रीमची पार्टी केली. आणि आता ही पार्टी शिवानी दिदीकडून आणि व्हिडिओ काढायला पण शिवानी दिदीच होती. आम्ही ते बाकीचे सर्व येईपर्यंत ज्ञानमामा आणि सोनी मामी पण आले. आणि आता भाभी, सचिन भाऊ राजूभाऊ, शिवम हे फोटो काढत ते पण तिकडं थांबले होते, त्याच्यामुळं त्यांना यायला थोडा उशीर झाला. आता छान तुळजापूरचे दर्शन झाले, त्याच्यानंतर हे सर्वांचे फोटो सेशन झालेलं आणि खूप प्रसन्न वाटत होतं बाहेर तिथं. आम्ही आता मस्त आईस्क्रीम खाऊन थंडगार पण वातावरण झालेलं. आणि शेवटी निघता निघता जो ऊद असतो, धूप म्हणतात ऊद, म्हणजे देवीच्या वेळेस आपण घरामध्ये वगैरे लावतो, तर तो घेतलेला, कारण की याचा वास मला खूप आवडतो आणि घरामध्ये प्रसन्नता वाटते घरामध्ये धूप दिल्याच्या नंतर सर्व. तर तुमच्याकडे याला काय म्हणतात, ऊद म्हणतात, धूप म्हणतात, तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि शेवटी प्रवास करून थकलो होतो, रात्रीचे 10 वाजलेले आणि एका हॉटेलमध्ये जाऊन आम्ही छान जेवण केलं आणि जेवण करून आता फक्त 2 तासाचा प्रवास राहिला होता आणि मग तिथून जेवण वगैरे करून रात्रीच्याला आम्ही 12:30-1 वाजता घरी पोचलो. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे आमचे 3 दिवसाचा फिरण्याचा टूर खूप छान पार पडला आणि फॅमिलीसोबत खरंच वेगळीच मजा असती आणि सर्वात जास्त बच्चे कंपनीनी जास्त एन्जॉय केलेलं. आणि व्हिडिओ इथेच थांबवते, भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, सी यू.